विचारतो गेले. शिवराज पाटील हे या परिसरातले महत्वाचे नेते, ते लोकसभेच्या अध्यक्षपदापर्यंत होते, पण अशा ते स्वतःहून पक्षकार्यापासून वेगळे आहेत, ते आपण कॉर्नर केले.
नाही, दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रातही जेव्हा जेव्हा येतात ते माझ्या संपर्कात असतात. दिल्लीमध्ये आम्ही भेटतो, ए I C C मध्ये पण त्यांच्या तब्येतीचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तर त्यामुळे ते फार कमी इकडे फिरतात, कमी येतात. त्यामुळे शिवराज पाटील साहेब हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत. त्यांचा, त्यांचं मार्गदर्शन आम्ही सातत्याने घेत राहतो.
ते तुम्ही संपर्कात असता का ते तुमच्या संपर्कात असतात?
नाही, या या
आम्ही दोघंही एकमेकांच्या संपर्कात असतो. मी दिल्लीला जातो त्यावेळेस त्यांना मी भेटतोच, दिल्लीला ते भेटतात, ए I C C मध्ये पण येतात साहेब, आणि महाराष्ट्रात आले तर ते निश्चितपणे मला प्रोग्राम कळवतात आणि आम्ही भेटतो.
आजच्या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत, आजच्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत शिवराज पाटील.
नाही पाटील साहेब,
सर, मेरा सवाल रमेश चन्नीथला सर से है. और जो राजीव गांधी साहब के साथ में जो काम किए वाले नेता है आपके कांग्रेस के या हमारे विलासराव जी के साथ में की, उनकी कमी महसूस होती है स्टेज पे या उनको साइडलाइन किया जाता है, ऐसा सुनाई दे रहा है. सब सुनिए आ गया हो. और जैसे शिवसेना से कोई आया है, बीजेपी से कोई आया है, वो लोग ज्यादा दिखते हैं. आपका ओपिनियन बताइए इस पर.
देखिए, विलासराव जी महाराष्ट्र के सबसे बड़े नेता थे, हमारे प्रिय मित्र थे और उनके साथ जो लोग काम किए हैं उनको बिल्कुल कांग्रेस आगे आगे रखे हैं और रखेंगे. किसी को कांग्रेस किनारे करने के लिए कभी भी प्रयास नहीं की. कोई ऐसा है तो बिल्कुल हम लोग सबको लेके चलने के प्रोग्राम अपनाया है. किसी को भी कांग्रेस के आदर्शों में जो लोग विश्वास प्रकट करते हैं, आदर्शों को लेके आगे चलते हैं, हम सबको लेके सबको प्राथमिकता देंगे, किसी को किनारे नहीं करेंगे.
प्रकाश आंबेडकर.
आघाडीच्या महाराष्ट्रातील किती जागेसंदर्भात एकमत झाले?
बघा, आम्ही अठ्ठेचाळीस जागा आघाडी म्हणून लढतो आहे. आमची भूमिका काँग्रेसची एकदम स्पष्ट आहे की कोणाला जागा कोणाला किती द्यायच्या वगैरे हा आमचा आघाडीचा प्रश्न नाही आहे. अठ्ठेचाळीस जागा आम्हाला जिंकता आल्या पाहिजेत ही भूमिका आमची आघाडीची आहे. त्याच्यामध्ये आमचे, अ, कम्युनिस्ट, अ, चे कम्युनिस्ट पण आहेत, आम्ही शेतकरी कामगार पक्षाची लोक आहेत. अ, प्रकाश आंबेडकर साहेब आता उद्या आमची मीटिंग आहे, ते नाही तर त्यांचे प्रतिनिधी येणार आहेत.
राजू शेट्टी आहेत, आम्ही सगळ्यांना घेऊन चालणं आणि जे जे बीजेपीच्या विरोधात आहे त्या सगळ्यांना घेऊन चालणं आणि अठ्ठेचाळीस जागा जिंकणं हे आमचा संकल्प आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाला किती जागा जातात हा आमच्यासाठी प्रश्न नाही. आम्ही बीजेपी मुक्त महाराष्ट्र कसा करता येईल ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
मग जागा
नाही, संजय राऊतांना
मराठवाड्यामध्ये मराठवाड्यात
वाटपावरून काही संघर्ष
मान्य आहे का?
काँग्रेस खातं उघडेल का?
होणार नाही का?
संजय राऊतांना मान्य आहे का हे? तुम्ही आता सगळ्यांची नावं घेतली, शिवसेना घेतलं नाही. संजय राऊतांना मान्य आहे का हे?
आघाडी म्हटलं तर शिवसेना आली, आघाडी म्हटलं तर शिवसेना आली.
आहे का?
मी पवार साहेबांचं नाव घेत आहे का?
राऊत, संजय राऊत आहेत का?
आघाडी म्हणजे काय?
संजय राऊत आहेत का?
आघाडी म्हणजे काय?
संजय राऊत.
मी काय म्हटलं, आघाडी म्हणजे काय? त्यामध्ये पवार साहेब आले, काँग्रेसही आले आणि उद्धव ठाकरे साहेब पण आले.
नाही,
चालेल,
सर, नसीम खान से एक
काँग्रेस खातं उघडेल का मराठवाड्यामध्ये?
तुम्हाला सांगतो की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या आघाडीच्याच राहणार आहे यावेळेस.
मेरा सवाल है।
आणि मी परवा पण बोललो की मराठा आणि ओबीसी आरक्षणामध्ये कोणाची फसवणूक केली हे सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. एकीकडे सांगायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही, एकीकडे आम्ही मराठ्यांना आरक्षण वेगळं देऊ असं सांगितलं. परवा जो अध्यादेश सरकारने काढला आणि ऐतिहासिक निर्णय घेतला असं ते सांगतात, मग अजित पवार आणि फडणवीस त्या ऐतिहासिक निर्णयामध्ये का सामील नाही झाले हा पण सवाल आम्ही विचारला. आखरी कुठल्या समाजाला या लोकांनी फसवलं? कारण की महाराष्ट्रातले जे प्रश्न मूळ आहे त्या मूळ प्रश्नाला फाटा फोडण्यासाठी या पद्धतीचं मुद्दामून वातावरण निर्माण करून महाराष्ट्राच्या एकात्मतेला, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला संपवण्याचं पाप बीजेपी करते आहे. बीजेपीच्या सोबत असलेले पक्ष करतात आहे. राज्याची तिजोरी लुटण्याचं काम हे करतात. आपल्याला पाहायला मिळालं असेल की काल डेप्युटी सीएमनी म्हणजे फडणवीसांनी जे सीएम आपण ते आरोग्यासाठी जे पैसे देतो तसं आता फडणवीसांनी सुद्धा त्या पद्धतीची त्याचाही वेगळं एक हे काढलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये या सगळ्या व्यवस्थेमध्ये किती गरजू लोकांना पैसे मिळतात हे थोडं माहितीच्या अधिकारात माहिती घ्या. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम, जनतेच्या घामाचा पैसा जो सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतो तो पैसा लुटण्याचं पाप हे लोक करतात. गरजू लोकांना मदत मिळत नाही, यांच्या बगल बच्च्याला आरोग्याच्या नावाने त्या गरीब माणसाला पैसे मिळाले पाहिजे त्यांना नाही, पण यांच्या बगल बच्चांना पैसे मिळतात हे तुम्हाला त्याच्या माहितीच्या अधिकारातून प्राप्त होईल. म्हणजे एक मुख्यमंत्र्याचा कोष, एक आता उपमुख्यमंत्र्याचं, मग दुसरा उपमुख्यमंत्री उघडेल. किती लोकांना, गरजू लोकांना मदत केलेली आहे हे तर सरकारनं जाहीर करावं.
लोक दवाखान्यात सरळ जातात आणि आडवून निघतात. शासकीय दवाखान्यातली व्यवस्था संपली, खाजगी दवाखान्यामध्ये लूट चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये आरोग्याचे तीन तेरा वाजलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे आमच्या निवडणुकीचे भाग आहे, पण मी तुम्हाला विषय काढला म्हणून सांगितलं की लुटारू सरकार, भ्रष्टाचारी सरकार आणि शेतकऱ्यावर अन्याय करणारी आणि तरुणांवर त्यांचं आयुष्य बर्बाद करणारी, नोकऱ्यांच्या नावानं फसवलं जात आहे महाराष्ट्रात. त्याच्यामुळे अशा या बर्बाद सरकारला जनता बर्बाद केल्याशिवाय आता शांत बसणार नाही, अशी परिस्थिती आहे. लोकांमध्ये तीव्र चीड या सरकारच्या बद्दल आहे. म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका या लोकांनी घेतल्या नाही. तुम्ही मगाशी प्रश्न विचारला, जेवढ्या निवडणुका बाय इलेक्शन महाराष्ट्रात झाले तेवढेचे तेवढे काँग्रेस आघाडी पक्षाने जिंकले. मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आपल्या याच्या एम एल सीच्या निवडणुका असतील किंवा बाय इलेक्शन असतील, काँग्रेस पक्षाने जिंकले, आघाडीने जिंकले. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातलं वातावरण जे काही आज जाहिरातीच्या आधारावर जनतेच्या पैशाची लूट करून आपलीच पाठ आपण थोपटणारे जे सरकार आहे देशातलं आणि केंद्रातलं, हे संपवल्याशिवाय लोक आता शांत बसणार.
बरं, मराठा आरक्षणावरून नेमकी कुणाची फसवणूक झाली मग?
तर तेच आम्ही सरकारला विचारतोय.
तुम्हाला काय वाटतं?
मला हे बघा, मी आज त्याच्यामध्ये जाणार नाही, आम्ही सगळ्या त्याच्यावरची सगळी माहिती घेतलेली आहे, पण सरकारने उत्तर द्यावं ना जनतेला. आम्ही विधानसभेमध्ये मी स्वतः सरकारला विचारलं होतं, सरकार त्याच्यात उत्तर देऊ शकलं नाही. काय चाललेलं आहे या राज्यात त्यांनी सांगावं. आम्ही प्रश्न विचारला ना, विरोधकांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं लोकशाहीमध्ये परंपरा आहे की नाही? ते केंद्रातलं देत नसेल तर राज्यातलं तर दिलं पाहिजे ना. प्रधानमंत्री कोणाचंच उत्तर देत नाही अजूनपर्यंत, एक पत्रकाराशी संवाद साधला नाही दहा वर्ष. लोकशाही न मानणारी व्यवस्था आहे.
नाही नाही अध्यादेश काढल्यानंतरही काँग्रेस पक्ष कुठल्या भूमिकेपर्यंत पोहोचला नाहीये
सर
नाही, आम्ही प्रश्न विचारला.
का?
एक बघा, आम्ही काय मारपीट करावं, चक्काजाम करावा ही भूमिका आमची नाही. आम्ही सरकारला प्रश्न विचारला की तुम्ही हा अध्यादेश काढलेला आहे, तो कुठल्या आधारावर काढलाय, कसा काढलेला आहे, कोणाची फसवणूक केली? कारण त्यांनी दोघांनी सांगितलं की आम्ही ओबीसीचं आरक्षण ला हात लावणार नाही. मग मराठी मराठा समाजाला त्यांनी आरक्षण दिलं असं म्हटलं तर कुठल्या आधारावर कसं केलं ते तर सांगा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मुंबईमध्ये ते सर्वेक्षण चालू आहे. आज पेपरला हेडलाईन आहे, शाबासकी दिली, सहा दिवसात सत्तावीस लाख लोकांचं सर्वेक्षण झालेलं आहे. सहा दिवसात सत्तावीस लाख. मला सांगा, आता शाबासकी दिली पाहिजे ना या लोकांना, असं पॉसिबल आहे का?
सहा दिवसात सत्तावीस लाख लोकांना सर्वेक्षण मुंबई शहरामध्ये केलेलं आहे. घरात लोक राहतात का? दिवस कामाला जातात का? म्हणजे बंद घराचं केलं का सर्वेक्षण? काय चाललेलं आहे या राज्यात? हे अनेक पुरावे देता येईल मला. सर्वेक्षण तर आजच्याच पेपरला काही पेपरला आहेत, आता काही पेपर छापत नाही तो भाग नाही. मी मी ऑल इंडिया पेपर वाचत होतो तेव्हा पाहिलं. मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतोय की हे फसवणूक कोणाची करताय, आमचा प्रश्न तो आहे. सरकार म्हणून उत्तर देणं त्यांची जबाबदारी, नसेल दायित्व त्यांचं उत्तर द्यायचं लोकांच्या प्रश्नाचं, विरोधी विरोधी पक्षाच्या लोकांचं दायित्व प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं तर तो त्यांचा विषय.
मुळात
आम्ही प्रश्न विचारलेला, अजून तुमच्या समोर विचारतोय सरकारला, माध्यमाच्याच माध्यमातून सरकारला ऐकू जातं असं आम्हाला वाटतं.
बरं, तुम्ही सर्वाधिक सर्वाधिक जागा निवडून येण्याचा दावा करताय.
मुळातच मुळातच मनोज जरांगे यांची फसवणूक करण्यात आली आहे का?
मी माझा जरांगेंचा विषय नाही आहे माझा, मी समाजाची चर्चा करतोय, मी एक व्यक्तीची करत नाही. मराठा समाजाला आरक्षण दोन हजार चौदा मध्ये, धनगर समाजाला आरक्षण देण्याचं दोन हजार चौदा मध्ये याच फडणवीसने सांगितलं होतं. खालचे सरकारने वरचे सरकार द्या म्हणाले होते. दहा वर्षात तुम्ही देऊ शकला नाही, तो उद्रेक आहे.
तो मुस्लिम आरक्षण का क्या?
सर,
आता यांचं होतं
E V M machine E V M मशीनवर
याच्यावर येतो त्याच्यावर. मुस्लिम आरक्षणाचं आमचे नेते राहुल गांधीजींनी जी काही भूमिका मांडली या भूमिकेमध्ये सेन्सेस हा महत्वाचा भाग आहे. पण देशाचे प्रधानमंत्री सांगतात की गरीब आणि श्रीमंत या दोनच जाती राहतील. आता देशामध्ये आरक्षण व्यवस्था संपवायची तर हे आपला हा विषय आपल्या महाराष्ट्रातला होता, पण मुस्लिम आरक्षणाचा विषय काँग्रेसने केलेला होता नसीमभाई ज्यावेळेस मंत्री असताना कोर्टामध्ये झाला. पण त्याचं मूळ कारण आहे की जिथपर्यंत आम्ही सेन्सस करत नाही, कुठला समाज आम्ही धर्माला आरक्षण देत नाही, आम्ही समाजाला देतो, त्या जातीला देतो. जो समाज, जी जात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक माग असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर त्यांना मुख्य प्रवाहात आणणं ही सरकारचे दायित्व होतं आणि ते सेन्सस हा त्याचा थर्मामीटर आहे आणि त्या आधारावर व्हावा. पण प्रधानमंत्री सांगतात की गरीब जात आहे आणि श्रीमंत जात आहे. मग या देशामध्ये शंभर कोटीच्या वर गरीब लोक झालेली आहेत. मग दहा हजार दहा हजार पाच हजार लोक आता श्रीमंत राहिली त्याची. आपण बाबासाहेब आंबेडकरांनी ते नाही सांगितलं होतं की मूठभर लोकांना श्रीमंत करा आणि सगळ्यांना गरीब करा. ही व्यवस्था संपवली त्या लोकांनी.
सर,
सर, ला-
सर
मेरा सवाल
लातूरच्या जागेवर
ईव्हीएम मशीनवर बोला सर.
सर वला सर वलांडीला इथं सहा
लातूरच्या जागेवर
एक सवाल ये है,
वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय.
सर सर
ये कांग्रेस के एम एल ए चुन के आए वाले और वो
हा एक मिनिट, नाही, एक मिनिट, एक मिनिट.
वलांडीला व- वलांडीला सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, एफ I R होऊन चार दिवस झालं. आता आपण विरोधी पक्षात आहात, तर आपण पक्ष आपण तिथं प्रतिनिधी कोण जाणार आहेत का आपल्या इथून?
मी आपल्याला सांगत आहे, बिलकुल जाणार. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, महिला अत्याचार आपल्या वलांडीमध्ये तर होतच आहे, पण तुम्ही दिल्लीमध्ये आपण पाहिलं असेल की ज्या मुलींनी या देशासाठी सुवर्ण पदक कमवून आणलेलं होतं त्या मुलींची सुद्धा कशी फरफड केलेली होती, त्यांच्यावर काय अत्याचार झाला आणि त्यांचा जो खासदार आहे भाजपचा त्यांनी त्यांचं शोषण केलंय असा आरोप त्याच्यावर लावत असताना देशाचे प्रधानमंत्री का चुप आहेत? ना खाऊंगा ना खाने दूंगा ना कोई अत्याचार नहीं सहन करूंगा. आता कुठे गेले? त्यामुळे आमचा प्रतिनिधी तिथं जाईल आणि
अशोक पाटील जाऊन आले, अटक झाली.
अटक झाली.
अशोक पाटील स्वतः जाऊन आले तिथं, पण अजून आम्ही तिथं पाठवू आणि तिथली वस्तुस्थिती मी स्वतः एस पी सोबत बोलतो आणि त्याच्यातली माहिती घेऊन मी सरकारला आणि डीजीला राज्याच्या त्याला आम्ही जबाब विचारतो.
पाठपुरावा.
Sir, Latur लातूरच्या जागेबद्दल काँग्रेस इच्छुक नाही असं एक काही चर्चा आहे, म्हणजे काँग्रेस स्वतःचा उमेदवार देण्यासाठी
sir, EVM machine बद्दल बोलणार होतात सर. सर
मी आपल्याला सांगत आहे की अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढतो आहे.
इच्छुक नाही.
मग आता काय पाहिजे तुम्हाला?
नाही, काँग्रेसचा उमेदवार
अठ्ठेचाळीस मध्ये लातूर येतो.
नाही, नाही, मराठा
पटोले साहेब, पटोले साहेब,
सर सर
मराठवाड्यातल्या जागेच्या संदर्भात विषय असा आहे की मराठवाड्यातल्या जागेचा फॉर्म्युला कसा चार तीन एक झालाय का काय?
हा? नाही, मी सांगितलं ना, अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी आणि india अलायन्स म्हणून आम्ही लढणार. त्याच्यामुळे आता हा काही जागेचा फॉर्म्युला जो आहे तो तिकडे आहे महायुतीमध्ये त्यांचा चालू आहे गोंधळ. किती तिकडे गोंधळ तुम्हाला कळत नाहीये, उद्रेक आहे, भूकंप व्हायची वेळ आलेली आहे.
पण
आणि हे लोक सांगतात ना आमच्याकडे येणार आहे ते अमुक येणार आहे, तुम्हाला त्यांच्या भूकंपाचा अंदाज नाहीये. माझ्यासोबत किती संपर्क आहे मला ते नाही. मला जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्वाचे आहे, महागाई महत्वाची आहे, बेरोजगारी महत्वाची आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, गरिबाचे प्रश्न महत्वाचे आहेत, अन्यायाच्या विरोधात लढण्याची भूमिका काँग्रेसची आहे. त्यामुळे आम्हाला याचा आणून त्याचा आणून त्याच्यावरच्या चर्चा हेडलाईन आम्हाला घ्यायच्या नाही.
पण
पण तुम्हाला निवडणुका लागू द्या, म्हणजे मग मी यांना एक लोहाराचा नाही मरेल तर माझं नाव Nana Patole.
एक प्रश्न एक प्रश्न नसीम खान
पण अजून एक विषय, मुंबईतल्या जागा वाटपाच्या संदर्भातला उत्तर पश्चिमचा वाद असेल किंवा उत्तरचा वाद असेल तो सेनेबरोबर आहे.
कुठला वाद आमच्या आघाडीमध्ये नाही.
सर, एक
सर
नाना, तुम्ही सर्वाधिक जागा निवडून येण्याचा दावा करताय,
कांग्रेसी एम एल ए जो चुन के आया है, एक
हा
सर्वाधिक जागा निवडून येण्याचा दावा करताय, ईव्हीएम वर विश्वास विश्वास आहे का तुमचा?
एक बघा, त्यांनी संविधानाचा विषय काढला म्हणून सांगतो. आपल्या संविधानामध्ये एक भूमिका, ही जी व्यक्ती स्वातंत्र्याची जी काही भूमिका मांडलेली आहे, प्रत्येकाला प्रत्येक व्यक्तीला या लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये मतदानाचा हा थर्मामीटर हा महत्वाचा आहे. मला यांना मत मारायचं आहे आणि माझं मत तुला जाते असा माझा अविश्वास होत असेल आणि मी त्याच्यावरचं ऑब्जेक्शन सातत्याने मांडत असेल तर निवडणूक आयोगाने, कारण की राजीव गांधीजींनी निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी पारदर्शकता ठेवून जनमानसाचं मत घेऊन त्या पद्धतीचं निर्णय घेतला पाहिजे. मग वाटतं लोकांना की आमचं मत तिकडे जातं, आम्ही मारतो त्याला नाही जात असं वाटतंय, आणि ते ऑब्जेक्शन अनेक अनेक लोकांनी मांडलेले आहे. निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. आम्ही कोर्टात गेलेलो होतो. माननीय सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा, आम्हाला तो निर्णय लक्षात असेल. मग जनभावना ज्या असतील त्या जनभावनेचा आधार निवडणूक आयोगाने करावा, केंद्र सरकारने त्याच्यातली भूमिका घ्यावी. लोकशाही, कारण की लोकशाहीची पाळंमुळे जी आहे, चहा विकणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री होतो तो कशाच्या आधारावर झाला? ही लोकशाहीची पाळंमुळं आपल्या देशामध्ये मजबूत आहे, त्याच्यामुळे चहा विकणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री. आम्ही विकत होतो की नाही तो नंतरचा प्रश्न आहे. पण आज आपण
शंका आहे का? शंका आहे?
तो प्रश्न नाही, तो चर्चेचा विषय नाही आहे असं आपण म्हणतोय. पण मूळ प्रश्न असा आहे की आज जी आहे लोकभावना आहे त्याप्रमाणे निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी ही भूमिका काँग्रेस पक्षाची.
तुमची मागणी आहे का ईव्हीएम शिवाय मतदान व्हावं?
सर, नसीर खान सरांना माझा प्रश्न आहे थोडासा.
आम्ही कोर्टात गेलो तो ते सांगितलं.
एक प्रश्न आहे, प्रश्न है सर, ये बाय इलेक्शन चुन के आए वाले एक एम एल ए आपके कांग्रेस के, परसों उन्होंने कार सेवकों का बहुत बड़ा सत्कार किया और लेटेस्ट में कारपोरेशन में मारधाड़ करते हैं ऑफिसरों से, तो ये माहौल खराब करने की बात नहीं. क्या पॉलिसी है आपकी कांग्रेस की, प्रदेश की पॉलिसी क्या है?
नहीं नहीं, कांग्रेस की पॉलिसी सर्वधर्म समभाव की हमेशा से रही है और आज भी वही पॉलिसी है. कांग्रेस ने अपनी किसी भी पॉलिसी से कभी भी कोई समझौता नहीं किया है और कांग्रेस सर्वधर्म समभाव को मानने वाली पार्टी है और उसी के साथ चलने वाली पार्टी.
पुणे के एक विधायक है जो
नहीं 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 सुनो, मैं मैं जवाब, मुझे वहां से लोगों के फोन आए और मैं वो विधायक हमारे रवि धंगेकर है, उनसे मैंने बात किया. उन्होंने बताया कि सर मैंने ये फोटो जो बैनर है मैंने नहीं लगाया, कार्यकर्ताओं ने लगाया था, क्योंकि वो मूल मनसे से आया हुआ आ, वो है रवि धंगेकर, वो मूल कांग्रेस का नहीं है, तो उसके जो कार्यकर्ताओं के मनसे से आए हुए उन लोगों ने वो काम किया था, कांग्रेस के कार्यकर्ताओं ने नहीं किया था. मैं वो मैं जस्टिफिकेशन और क्लियर बता रहा हूँ, कोई छुपाने की बात नहीं. बाद में तुरंत उन्हें वो पूरे बोर्ड उतारे और फिर वहां का जो इशू था वो खत्म हुआ.
एम I am को साथ में लेंगे क्या सर? india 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 में.
कौन ने बोला? वो किधर है वो हमें पता नहीं किधर है.
रा, राज्यामध्ये एका इंजिनवर चालत नाही तर राज्य सरकारनं दोन दुसरे इंजिन त्याला जोडलं. तसं काँग्रेस पक्षात देखील आपलं एक इंजिन असताना अशोक चव्हाण आणि balsahebthorat यांचं इंजिन लावलंय असं म्हणतात, ते खरं आहे का?
काँग्रेस एक आहे, आमच्याकडे इंजिन वेगळे नाही आहे, आमचं एकच इंजिन काँग्रेसचं आहे.
नाही, काही अधिकार विभागून दिले का?
काही नाही अधिकार काही वेगळे, काँग्रेसचं इंजिन एकच आहे, काही विभागलेले नाही.